शुभ सकाळ मित्रांनो. सकाळच्या वाजल्या 10. आमच्या आईने काय केलंय बघा, उत्तप्पा. एकच नंबर झाला उत्तप्पा. सकाळची नाश्त्याची सुरुवात उत्तप्प्याने केली माझी. मस्त वाटलं, लय दिवस खाल्ला नव्हता. आमच्या बहिणीने दिलं तर पीठ, रात्री केलं त्या इडल्या, आता केला उत्तप्पा. शिल्लक राहिलं होतं, एकच झालाय माझ्यापुरता. आईला म्हणलं होतं तुला खायचं असलं तू काय म्हणले तू खा, भेटतंय ते खाऊन घ्यायचं. मित्रांनो, आई करते जेवायसाठी स्वयंपाक. इकडं फ्रीजमध्ये काहीतरी भक्ती आणि इथं पद्धतशीरमध्ये कांदा टाकलाय. आपण बी कांदा हलू. काय टाकायचंय काय याच्यात आई? करते बटाट्याचं कालवण. आणि तू जागरण गोंधळाला येणार नाही वरती. ताई तुला जायचं होतं रावला, तू गेली बी नाही हडपसरला. मित्रांनो, आई आज जाणार होती हडपसरला. हडपसरला अजून गेली नाही, पण तिचं आपल्याला नक्की माहीत नाही हडपसरला जाणार आहे का नाही जाणार. पण आपल्याला आता बटाटा खायला भेटत. भावाने आणलं होतं त्या दिवशी बटाटा. बटाटा उसले तडाखा आहे यांचा, आपल्याला नाही आवडत लय बटाटा. तुम्ही खाता का बटाटा? डोकं जड होतं बटाट्याने, बटाटे लोक. नो आईचा झाला. आणि आईने त्या दिवशी मामाच्या इथून येताना आणलं होतं 10-12 नारळ. तिला आता एक नारळाचं पाणी प्यायला देतो, म्हणजे जरा कशी ताकद येईल अंगात. तो नारळ आता सोलतो एवढा, एक तांबे पाणी निघन एवढ्यात. सोलायचा प्रयत्न चाललाय. खुरपं आणि इकडं कुऱ्हाड. उन्हाळा असलं बेकार आहे, गळाटा होईन नाही तर काय. 36 आणि 45 टेम्परेचर, ऑस्ट्रेलियाच्या वर तापमान वाढायला लागले. एवढं एक पाणी दिलं म्हणजे बरं वाटत नाही तर मग तसले सलाईन पावडर आणायला लागले. ती गेली एक जणाची तर भांडी द्यायला. भांडी देऊन आली की तिला एवढं पाणी देतो, तर थंड खायला ठेवतो फ्रीजमध्ये. जवळपास अख्खा नारळ सोलत आणलाय मी, फक्त आपलं घरगुती उपकरणांमुळं. आमच्या इथे आहे बरं का एक दोन जणांकडे मशीन, पण देत नाही अजिबात. लय चाप्टर लोक आहे, म्हणतात आम्हाला ह्याला दिली आणि त्याला दिली. काय कोणाला विका मागायच्यात एका नारळापोटी. तीच आपल्याला विका मागते आणि काय कळा नाही. लय गुंडाळ लोक आहे ती. मित्रांनो, शेवटी नारळ आता भोंगळा गेलाय. त्याच्या पोशात एक पोळ पाडू आणि तांब्यात पाणी पाडू. मित्रांनो, शेवटी नारळाला बोळ पाडलेले मस्तपैकी. तर इकडं आई जेवाय बसली, त्यासाठी आपण पाणी असं नारळाचं पाणी कसं बुडबुड बुडबुड पडतंय दिसलं का? त्याच्यात नारळ ठेवू असंच. आवाज अगो बाया बाया बाया, नारळ गेला, नारळ गेला, नारळ गेला, नारळ गेला. नारळाचं पाणी गेलं होतं. मित्रांनो, आई म्हणली मी थोडंच पाणी पिते, मला दिले. आता आपण डायरेक्ट तोंडाला लावणार. मित्रांनो, आई ना थोडंच पाणी पिली, पण मोकार एवढा हाजा करायला लावले. आपण डायरेक्ट नारळच तोंडाला लावणार.
गोड नाही पाणी. जेवाय घेऊन ये ना इशीत बसाय गेली. आमच्या इथं इशी आहे ना वहिनीची, इथं इशीत गेली आहे बसाय. आपण बी जायचं इशीत बसाय. राडा असंच ठेवायचा, ह्यो राडा आहे ना असंच ठेवायचा, आवरायचाच नाही अजिबात, असंच ठेवायचं. तिकडे तांबे बी तसंच ठेवलं आणि तशीच गेली आहे. आपण नारळ बी इकडं असंच ठेवलं. घेतलं जाऊ द्या झाडून, तिला थोडं खुश करून टाकलं. पण वहिनीचं जेवण झालंय, ते आता माघारी येते का नाही काय माहीत. लय झाडून मोकर इथं ठेवलाय कचरा. मोकर अण्णा येते ना आता, आमचे पप्पा ती मोकर खवायते ना आम्हाला.